ची संयोजन समिती, विचार मंचावरील मान्यवर आणि उपस्थित आदिवासी भावंडांना सप्रेम जय आदिवासी. केंद्र सरकारने 1976 साली क्षेत्रबंधन उठवलं आणि बोगसांचं फावलं. बोगसांचं एवढं फावलं का त्यांनी अस्मिता, स्वाभिमान सर्व काही गहाण ठेवलं आणि खऱ्या आदिवासींच्या पोटाखाली यायला सुरुवात केली. ज्यांना स्वत्व अस्तित्वाचा स्वाभिमानच नाही असे हे नालायक, स्वार्थी, मतलबी, बोगस आदिवासी आज तागायत आपल्या ताटातलं चोरत आहेत आणि सर्व पक्ष पार्ट्या ह्या बोगसांना सहकार्य करत आहेत, कारण बोगसांकडे मनी, मसल पॉवर आहे. बोगस संघटित आहेत. आपल्या अनेक संघटना आहेत, परंतु आपण एकसंध नसल्यामुळे बोगस त्याचा फायदा उचलत आहेत. 1995 साली सुप्रीम कोर्टाचा निर्णय, बोगसांना नोकरीतून कमी करा, त्यांनी खोटी प्रमाणपत्र देऊन सरकारला फसवलं म्हणून त्यांना दंड शिक्षा करा. त्यावेळेला युतीचं सरकार होतं. युतीच्या सरकारनं न्यायालयाचा निर्णय मान्य केला नाही, उलट जीआर काढला आणि बोगसांना संरक्षण दिलं. 97,000 बोगसांना संरक्षण दिलं. अर्थात 1995 साली अस्सल खऱ्या 97,000 आदिवासींच्या नोकऱ्या गेल्या युती सरकारमुळे. युतीचं सरकार म्हणजे सेना भाजपा यांच्यामुळं आपल्या 97,000 खऱ्या आदिवासींच्या नोकऱ्या गेल्या. मग त्यावेळेला जे विरोधी पक्ष होते, काँग्रेस, राष्ट्रवादी वगैरे, त्यांनी काय केलं? काहीच नाही. त्याच्यानंतर काँग्रेसचं सरकार आलं, आघाडीचं, काँग्रेस राष्ट्रवादी, त्यांनी हा जीआर रद्द केला नाही. त्यांची 15 वर्ष संपली. आता पुन्हा युतीचं सरकार आलं. युतीच्या सरकारने पुन्हा 21 ऑक्टोबर 2015ला जीआर काढला आणि बोगस आदिवासींना 2001 पर्यंत संरक्षण दिलं. ही सरकार जर खोट्यांचीच काम करणार असतील तर सरकारांची गरजच काय, न्यायालयाची गरजच?